भाडेवाढ झाल्यानंतर बेस्ट बसच्या प्रवासी संख्येत घट झाली आहे. पहिल्याच दिवशी प्रवासी संख्या 2 लाखांनी कमी झाले. एकदम दुप्पट दरवाढीमुळे मुंबईकरांमध्ये सध्या नाराजी पाहायला मिळते. भाडेवाढीमुळे बेस्टच्या उत्पन्नामध्ये 1 कोटींची वाढ झाली आहे. आताची महत्त्वाची बातमी, बेस्ट बसनं प्रवासी भाड्यामध्ये दुपटीनं वाढ केली आणि त्यानंतर मात्र पहिल्याच दिवशी बेस्टचे प्रवासी घटल्याचं चित्र पाहायला मिळालं. बेस्टचे प्रवासी संख्या ही 25 लाखांवरून 23 लाखांवर आलेली आहे अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान तिकीट दरवाढीमुळे बेस्टच्या उत्पन्नात 1 कोटींची वाढ झाली आहे. अनेकदा कुठेही जाण्यासाठी आपण सर्व मुंबईकर बेस्टचा वापर करत असतो, मात्र दुप्पट भाडेवाढ केल्यामुळे मुंबईकरांमध्ये सध्या नाराजी पाहायला मिळते आणि त्यांनी बेस्ट ऐवजी इतर पर्यायांचा वापर केल्याचं पाहायला मिळते.